शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनानं सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर हा ऊस बॅन करायचं कारण काय आहे बघा. आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं प्रचंड वजनामध्ये घट येते ह्या व्हरायटीची. तोडून जरी एक दिवस जरी झाला तर एवढं करंगडीभर जे आहे ते त्याच्यामध्ये आपलं पोट जो आहे तो जातं. ते अशा पद्धतीनं आता बघा, हे जर पाहिलं तुम्ही ते सगळे धशीचे जे आहे ते हे पडलेले आपल्याला हे दिसत आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते धशी पडते. आता हा बारा उचलला आहे, वर जर बघितलं तर सगळं पाचट. ह्या ट्रॅक्टरवाल्याला दंड पण पडलाय. त्याचं कारणच आहे की मोठ्या प्रमाणामध्ये ह्या याच्यामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये लोळतंय आणि लोळल्यामुळं त्याची सगळ्या त्याच्या मुळ्या फुटून येतात आणि मुळ्या फुटल्या की सगळ्या त्याला जे आहे ते माती चिटकून येते. आणि मग इथं हार ज्यावेळेस आपण क्रशिंग करतो तर क्रशिंगमध्ये ही काय प्युरिफिकेशनची प्रोसिजर आहे. साखर आपण ज्यावेळेस तयार करतो तर त्याला सगळ्या अडचणींचा जो आहे तो इथं सामना करावा लागतो. सगळी अशी माती जी आहे ते ह्याला चिटकून येते, पाचट सगळी, ते पाचट निघता निघत नाही. लेबरनं किती प्रयत्न करू द्या, हार्वेस्टरची बी पाचट निघत नाही आणि लेबरची बी पाचट जी आहे ते या ठिकाणी निघत जे आहे ते नाही. आणि त्याच्यामुळं ह्या अडचणी आता बघा, धशी जी म्हणलं बघा, एवढा धशी पडली, हे जे एवढं अख्खी अख्खी करंगडी जाईल एवढी धशी ह्याच्यामध्ये पडते. एकदम भोंग ऊस, नुसतं बाग्याचं प्रमाण जास्त असलेला हा ऊस आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी सुद्धा काही वजनदार देणारी ही अशी काही जात नाही. कानीचा मोठा प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये आहे आणि कानीचं क्षेत्र वाढलं तर आपल्याला नंतर भविष्यामध्ये ऊसाचं जे आहे ते आपण उत्पादन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये घट येण्याची जी आहे ते शक्यता असते.